Serenity to accept the things which I cannot change. परमेश्वरा, ज्या गोष्टी मी बदलू शकत नाही ते आज सहन करण्याची मला ताकद दे, शांतता दे. Give me the courage to change the things which I can. ज्या गोष्टी मी बदलू शकतो ते बदलण्याचे मला ताकद दे. And wisdom to know the difference between them. ज्या गोष्टी मी बदलू शकतो आणि ज्या गोष्टी मी बदलू शकत नाही ह्यामधला फरक समजण्याचं मला बुद्धी दे. आणि आम्ही ज्यावेळी सर्व बार काउन्सिल मेंबर आणि कोल्हापूरचा खंडपीठाचा जो प्रयत्न करणारे सर्व वकील एकत्र आलो, that time our wisdom told us that it was a impossible job आणि हे खरोखरच शक्य नव्हतं. अँड देअरफोर बीइंग लॉयर्स, आपल्याकडे एक नेहमी चांगली गोष्ट असते की आपल्या सोयीप्रमाणे we amend things, and therefore we amended the prayer. आम्ही प्रेयरच अमेंड करून टाकली and we said that give us the wisdom to know the difference between them. आम्हाला शहाणपण दे की आम्हाला बदलू शकतो की नाही हे समजण्याचं शहाणपण दे. परंतु ज्यावेळी कळेल की आम्ही बदलू शकत नाही, त्यावेळी परमेश्वरा, अशी थोर आणि शक्तिवान माणसं आम्हाला दे जे आमच्याकरता हे बदलू शकतील. आणि परमेश्वराने दिलेली ही थोर आणि शक्तिमान माणसं आज आपल्यासमोर उभी आहेत. आदरणीय भूषण गवई साहेब खऱ्या अर्थाने आपणा सर्वांकरता देवदूत आहेत. मला अजूनही आठवतं, 2021 मध्ये बार काउन्सिलतर्फे पहिला क्लेपचा कार्यक्रम सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये घेतला होता. त्यावेळी थोडंसं डेअरिंग करून त्यावेळी भाषणामध्ये मी म्हटलं की आपलं कोल्हापूरला सर्किट बेंच होणं गरजेचं आहे, तर आदरणीय भूषण गवई साहेबांनी त्यामध्ये लक्ष घालावं आणि सहकार्य करावं. आणि आदरणीय भूषण गवई साहेबांनी for the first time vocally, openly, जाहीर प्लॅटफॉर्मवरनं, being a Supreme Court judge, supported it. And since 2021 till 2025, गेली 5 वर्ष सातत्याने इथे खंडपीठ व्हावं म्हणून एकमेव व्यक्ती जी आपल्या सोबत राहिले ते म्हणजे आदरणीय भूषण गवई साहेबच. मी यावेळी बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाचे अतिशय मनापासून आभार व्यक्त करतो आमच्या 24 सदस्यांचे, ज्यांनी मला खरोखर हा प्लॅटफॉर्म दिला, ज्यांनी मला हे सपोर्ट केला की ज्यांच्यामुळे आदरणीय भूषण गवई साहेबांपर्यंत पोहोचू शकलो. आदरणीय जयंत जायभावे साहेब आणि आदरणीय आशिष देशमुख साहेब यांचं मी खास मुद्दाम इथे आभार मानेन की त्यांनी मला खरोखरच खूप सपोर्ट केला आणि त्यांच्यामुळे इथपर्यंत पोहोचू शकलो. हे सांगत असताना मला अतिशय आनंद होतो की आदरणीय भूषण गवई साहेबांनी 2021 मध्ये जो शब्द दिला, त्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी जे कार्यक्रम झाले त्या प्रत्येक कार्यक्रमात, मग तो नागपूर असेल, औरंगाबाद असेल, पुणाही असेल आणि मुंबई असेल, सगळ्या ठिकाणी आदरणीय गवई साहेबांनी तिथे हेच सांगितलं की कोल्हापूरला खंडपीठ झालं पाहिजे.
बरेच वेळा आपण पुण्याच्या दिशेने गेलो, मुंबईच्या दिशेने गेलो की काही वेळा आपण आपला स्वतःला कंट्रोल करतो, पण गवई साहेबांनी आपला स्टँड पहिल्यापासून आतापर्यंत तोच ठेवला. आणि खरोखरच अशा एका थोर व्यक्तीने ज्यावेळी आपल्याला सपोर्ट केला त्याचवेळी ही गोष्ट होऊ शकली. त्यामुळे आमच्याकरता आदरणीय भूषण गवई साहेब हे देवदूत आहेत. सर, आपलं मनापासून खूप खूप या कोल्हापूर नगरीत स्वागत. काल संध्याकाळी आपण ज्यावेळी या कोल्हापूर नगरीमध्ये एंट्री केली, मला वाटत नाही की कुठल्याही, म्हणजे सॉरी टू से that, राजकीय नेते खूप आहेत, पण कुठल्याही राजकीय नेत्यांचं स्वागत जेवढं झालं नसेल उत्स्फूर्तपणे, एवढं मोठं स्वागत आदरणीय भूषण गवई साहेबांचं झालं. हे सांगत असताना angel number one, he was angel for us, angel number one. जरी आदरणीय भूषण गवई साहेबांनी आपल्याला सपोर्ट केला तरी प्रशासकीय बाजूने आपल्याला तेवढाच सपोर्ट मिळणं अतिशय गरजेचं होतं. आणि मला खऱ्या अर्थाने आनंद होतो की साहेब, मला अजून आठवतं की 2019 मध्ये आम्ही सगळे निवडून आल्यानंतर पहिली ज्यावेळी मीटिंग घेतली त्यावेळी आमची खंडपीठाची जी काय चळवळ होती ती एवढ्या मरगळीला आली होती की आम्हाला सगळ्यांना गोळा करून सगळ्यांना आम्ही पुन्हा येऊ, आम्ही पुन्हा येऊ, आम्ही पुन्हा येऊ असं ताकद द्यावी लागली. त्यावेळी साहेब आमचे सगळे मस्करी करायचे, रोज सकाळी म्हणजे सगळे कायमच मस्करी करायचे, परंतु या सगळ्यांची मस्करी बाजूला ठेवून आम्ही एका व्यक्तीला आदर्श मानलं की कितीही विपरीत परिस्थिती आली तर त्याच्यावर मात करून कशा पद्धतीने आपण पुढे जाऊ, आणि ते म्हणजे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब. जसं आपण साहेब आम्हाला पूर्ण सहकार्य केलं याबद्दल अतिशय मनापासून आपले आभार मानतो. मला अजूनही आठवतंय की I have practice for 28 years and in this 28 years जर ज्युडिशियरी करता, इन्फ्रास्ट्रक्चर करता सगळ्यात जास्ती जर कोणी सपोर्ट केला असेल तर ते म्हणजे आदरणीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आपल्याला सपोर्ट केला आहे. त्यामुळे आपण खऱ्या अर्थाने इव्हन आपली बार काउन्सिलची आता तळोजाला जी मोठी ट्रेनिंग अकॅडमी होते, आज आमचे मित्र उदयजी सामंत साहेब तिकडे बसले आहेत, त्यांनी आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्याला जागा दिली आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यावेळी आपल्याला सपोर्ट केला, म्हणून एक मोठी लॉयर्स ट्रेनिंग अकॅडमी आपण त्यांच्या मदतीने करू शकलो. आणि मला तो दिवस आठवतो, महाडला ज्यावेळी कोर्टाचं उद्घाटन होतं त्यावेळी आदरणीय भूषण गवई साहेबांनी प्रोटोकॉल सोडून पहिल्यांदा भाषण केलं आणि म्हणाले मी काही गोष्टी बोलणार आहे आणि त्यानंतर माननीय मुख्यमंत्री त्याला उत्तर देतील. आणि आदरणीय आपल्या गवई साहेबांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, तिथे म्हटलं की भेट झालं पाहिजे. आम्हाला अपेक्षा होती की आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब त्यावेळी डिक्लेअर करतील, म्हणून आम्ही असा व्हिडिओ कॅमेरा घेऊन बसलो होतो, परंतु त्यावेळी भाषणात काही साहेब बोललेच नाही. मग भाषण झाल्यानंतर मी स्टेजवरती गेलो आणि साहेबांकडे हात जोडले, म्हटलं साहेब आम्हाला कोल्हापूरचं खंडपीठ. त्यावेळी साहेबांनी खांद्यावर हात ठेवून जे मला सांगितलं त्या दिवशी मला खात्री झाली की आपल्याकडे खंडपीठ 100% होणारच.
आणि साहेबांनी आपला शब्द खरा कळला. साहेब, आपण एवढं केलेलं आहे, फक्त दोनच विनंत्या करतो की सध्याच्या परिस्थितीमध्ये ॲडव्होकेट्स प्रोटेक्शन ॲक्टची फार गरज आहे. बरेच हल्ले होत आहेत, बरेच काही डेथ झाले आहेत. आपण यावेळी मात्र इकडे आम्हाला सपोर्ट करावा. आणि आदरणीय गवई साहेबांच्या समोर आपण आम्हाला एक प्रॉमिस केलेला आहे की आपल्या ट्रेनिंग अकॅडमीला 10 करोड रुपये देऊ. आम्ही सर वाट बघतोय, लवकरच ते आपण द्याल अशी आपण अपेक्षा करतो. याचबरोबर, so therefore is the second angel for us. या संपूर्ण आपल्या या प्रक्रियेमध्ये आम्ही एवढ्या वेळा चीफ जस्टिसना निवेदनं दिली आहेत, आतापर्यंत वेगवेगळ्या चीफ जस्टिसेसना निवेदनं दिलेली आहेत की थोड्या म्हणजे काही वर्षांनी आम्हाला निवेदन देणारे एक्सपर्ट म्हणून लोक आमच्याकडे आले असते, एवढी आम्ही निवेदनं दिली आहेत. शेवटी शेवटी नंतर फोटो काढण्यासाठीच ती निवेदनं व्हायची. परंतु मला अजून आठवतंय की ज्यावेळी शेवटी आम्ही एका चीफ जस्टिसना, नाव घेणं बरोबर नाही, गेलो आणि भेटलो, त्यांना निवेदन दिलं, त्यावेळी ते असं आम्हाला म्हणाले, "See mister, we are migrating birds. We are here for a few months, few years maybe. We don't know what happens over here, so we'll have to take into confidence all the stakeholders and only then decide." असं त्यावेळेचे आम्हाला चीफ साहेबांनी सांगितलं. पण मी खरंच सांगतो, somebody had to bell the cat. कोणाला तरी मांजराच्या गळ्यात घंटा बांधणं गरजेचं होतं आणि ती ताकद आदरणीय आलोक आराधे साहेबांनी दाखवली आणि आपल्याला हे खंडपीठ दिलं. सर, अतिशय मनापासून आपलं आभार व्यक्त करतो. So therefore is the third angel for us. हे सांगत असताना मला अजूनही महत्वाची गोष्ट सांगायची आहे की कोल्हापूरला खंडपीठ व्हावं म्हणून गेल्या 1.5 वर्षापूर्वी <clears throat> आम्ही एक मिटिंग घेतली होती. जवळजवळ 1000-1200 लॉयर्स त्याकरता उपस्थित होते. त्यावेळी आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते. सगळे भाषणं चालू झाली, म्हणाले एवढं आपण आंदोलन केलं, आता काहीच होत नाही. आमचे विवेक घाटगे साहेब अतिशय अग्रेसिव्ह आहेत, ते पटकन उभे राहिले भाषणाला आणि म्हणाले आता भरपूर झालं, खूप झालं, आता काही होणार नाही, आत्मदहन केलं पाहिजे आपल्याला, त्याशिवाय काय पर्याय नाही आणि पहिला आत्मदहन करणारा मी असेन, असं विवेक घाटगे साहेबांनी म्हटलं आणि 10-12 लोक समोरनं उठून बाहेर गेले. मला टेन्शन, म्हटलं हे बाहेर का गेले, म्हणून शेजारी बसलेल्या एका कोल्हापूरच्या वकील साहेबांना विचारलं, म्हटलं हे बाहेर का गेले? काय नाही म्हटले, कांडापेटी रॉकेल आणायला गेले. तर मला घाबरलो, म्हटलं हे आता काहीतरी नवीन अजून प्रॉब्लेम व्हायचा, म्हणून मी तिथनंच आदरणीय आमचे सामंत साहेबांना, उदय सामंत साहेबांना फोन लावला. म्हटलं इकडे वाता, आम्ही थोडंसं राजकारणी भाषा वापरली, म्हटलं 3000 वकिलांचा मॉब जमलाय, इकडे आत्मदहन होऊ शकतं, इमिजिएटली तुम्ही काहीतरी करा. उदय सामंत साहेबांनी आदरणीय त्यावेळेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना फोन केला आणि 10व्या मिनिटाला एकनाथ शिंदे साहेबांनी फोनवरून सर्व वकिलांना आश्वासन दिलं की कोणत्याही परिस्थितीत कोल्हापूरला खंडपीठ होईल आणि त्याकरता मी पूर्णपणे मदत करेन. साहेब, कधी कधी सरकारने त्याची दखल घेणं हे देखील अतिशय महत्वाचं असतं. त्यामुळे नाथांचे नाथ एकनाथ साहेब, आपलं देखील अतिशय मनापासून स्वागत करतो.
या कोल्हापूरच्या नगरीमध्ये साहेब आम्ही असंख्य वर्ष आंदोलनं केली. आज खऱ्या अर्थाने हे मूर्त स्वरूपाला आलेलं आहे. मला मुद्दाम सांगावंसं वाटतं, तो दिवस ज्या दिवशी राजभवनावरती आदरणीय गवई साहेबांनी एक मीटिंग बोलवली होती, त्या मीटिंगला आदरणीय आलोक आराधे साहेब, गायकवाड साहेब आणि आमचे गार्डियन, सॉरी, आताचे इकडचे जस्टिस मकरंद कर्णिक साहेब हे सगळे तिकडे हजर होते आणि आमची तिकडे मीटिंग चालू होती आणि मीटिंगमध्ये व्हेन्यू कुठला करावा, काय करावा ह्या सगळ्या गोष्टींची चर्चा चालू होती आणि बिल्डिंग कुठली करावी ह्याच्यावरनं थोडंसं अंदाज येत नव्हता. त्यावेळेपासून आतापर्यंत बिल्डिंग कुठे असावी हे ठरवण्यापासून ते बिल्डिंग तयार करेपर्यंत खऱ्या अर्थाने जर कोणी मेहनत घेतली असेल तर ते म्हणजे आदरणीय मकरंद कर्णिक साहेब. त्यांचं एकदा जोरदार स्वागत झालं पाहिजे, कारण सरांच्या शिवाय झालंच नसतं. गायकवाड साहेब, पूर्ण टीम सगळ्यांनी मिळून म्हणजे दिवस रात्र मेहनत घेतली. अतुल चव्हाण साहेब जे आपले इंजिनियर आहेत त्यांनी तर अहोरात्र आणि त्यांच्या कॉन्ट्रॅक्टरनी काम केलं. परंतु त्या दिवशी माझ्या आयुष्यातला एक महत्त्वाचा दिवस होता. एवढ्या मोठ्या लोकांमध्ये मी एक छोटासा माणूस, तालुक्यातनं प्रॅक्टिस करणारा वकील तिथे हजर होतो आणि त्या दिवशी आदरणीय भूषण गवई साहेबांनी चीफ सरांना सांगितलं, "सर, आपके हाथ से बहुत बडा काम हो रहा है." तर त्यावेळी चीफ सर म्हणाले, "नहीं नहीं सर, ये तो सर आपका आशीर्वाद है, आप ही कर रहे." त्यावेळी गवई साहेब असं म्हणाले, "साहेब, असं आहे की हे तुम्हीही करत नाही आहात, मीही करत नाहीये, देवी महालक्ष्मी आपल्या हातातनं करून घेते आणि हे काम माझ्यासाठी आणि तुमच्यासाठी आणि वकिलांसाठी नाहीये, सामान्य पक्षकारांना लवकरात लवकर आणि अतिशय कमी स्वस्त न्याय, स्वस्त ह्याच्यात न्याय मिळावा, कमी खर्चात न्याय मिळावा याकरता करतोय, जनतेसाठी करतोय." हे आदरणीय गवई साहेबांनी त्यावेळी सांगितलं. आणि म्हणून माझ्या वकील बांधवांना विनंती आहे, आज त्यांनी त्यांचं काम पूर्ण केलंय, इथून जबाबदारी आपली चालू होते की सामान्य पक्षकाराला अतिशय कमी वेळात, नो ॲडजॉर्नमेंट झोन आणि अतिशय अल्प खर्चामध्ये न्याय देण्याची जबाबदारी आजपासून आपली आहे आणि आपण सर्वांनी वचन देऊया की ती आपण पूर्ण करू, तरच खऱ्या अर्थाने त्यांनी जे काय मेहनत घेतली, प्रयत्न केले, त्याचा सगळ्याचं सार्थक ठरेल. शेवटी जाता जाता मी एवढंच सांगेन की आपण आजपर्यंत म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भारताचे पंतप्रधान प्रभू श्री, मला असं आज इथे म्हणायचं आहे की त्या मंदिराशी मी कंपॅरिझन नाही करणार, परंतु आपण सर्वांनी हे न्याय मंदिर कोल्हापुरात स्थापन करून त्याहीपेक्षा पुण्याचं काम केलं असं मी म्हणेन. आणि या न्याय मंदिरात केवळ एका धर्माचे नाही तर सर्व धर्माचे लोक येतील. या आपल्या न्याय मंदिरामध्ये कुठला एक कुराण, गीता याचं होणार नाही पठण, तर ह्या आपल्या न्याय मंदिरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या कॉन्स्टिट्यूशनचंच आदरपूर्वक इकडे पालन केलं जाईल. आणि म्हणून मला फार अभिमान आहे की अशा पद्धतीचं आज आपण इथे काम करतोय.
जाता जाता एवढंच म्हणेन की खूप जणांचे आभार मानायचे आहेत, वेळ कमी आहे, परंतु आपल्यावरती सगळ्यांवरती संस्कार आहेत की एखाद्या चांगल्या कामाची सुरुवात आपण ज्यावेळी करायला जातो त्यावेळी परमेश्वराचे आणि आपल्या आई वडिलांचे आपण नेहमी आशीर्वाद घेतो. आज इकडे बसलेली पाचही मंडळी थोर मंडळी आहेत, ही आम्हाला परमेश्वरासारखीच आहेत आणि आमच्या आईवडिलांसारखीच आहेत. त्यामुळे प्रातिनिधिक स्वरूपात मी आदरणीय गवई साहेबांचे आशीर्वाद घेतो आणि आपण सर्वांनी उभं राहून जोरदार टाळ्या मारून आज सर्वांचं यांचं स्वागत करावं एवढी मी आपल्याला विनंती करतो.
धन्यवाद संग्रामजी, जिंकलात तुम्ही. ऋणातून उतराई होण्याची हीच ती वेळ आणि हाच तो क्षण आपण सर्वांनी उभं राहून साजरा केलात. सर्वांचे मनपूर्वक आभार. आणि संग्रामजी, डोळ्यात पाणी आणावं अशा प्रकारचं आजचं तुमचं हे भाषण होतं. त्यामुळं सर्वजण आजच्या आपल्या भाषणावरती मनसोक्त आनंद व्यक्त करत आहेत. आता मी बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाचे विद्यमान अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट अमोल सावंत साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
आदरणीय सरन्यायाधीश श्री गवई साहेब, सर्वोच्च न्यायालय दिल्ली, माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती श्री आलोकजी आराधे, तसंच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथरावजी शिंदे, कोल्हापूर सर्किट बेंचचे प्रशासकीय न्यायमूर्ती श्री मकरंदजी कर्णिक व राज्याचे भूषण असणारे खासदार छत्रपती शाहू महाराज, याबरोबरच व्यासपीठावरील सर्व मान्यवर व व्यासपीठावरच्या समोरच्या सर्व मान्यवरांचे मी एक धन्यवाद व्यक्त करतो. आजच्या या ऐतिहासिक प्रसंगी आदरणीय सरन्यायाधीश श्री गवई साहेब यांच्या हस्ते या कोल्हापूर सर्किट बेंचचे 40 वर्षाच्या प्रदीर्घ लढ्यानंतर उद्घाटन होत आहे. या प्रसंगी मी महाराष्ट्र व गोवा वकील परिषद तसेच वकील परिषदेचे 2,50,000 सदस्य यांच्या वतीनं या खंडपीठास मनपूर्वक शुभेच्छा देतो. या खंडपीठाशी कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सहा जिल्ह्यातील वकील वर्गाच्या हातून इथे येणाऱ्या न्यायाधीशांच्या हातून जनता जनार्दनाला न्याय मिळो व आपल्या संविधानाद्वारे होणाऱ्या न्यायदानातून न्यायाची प्रतिष्ठा वाढो अशी मी शुभेच्छा देतो.
डिसेंट्रलायझेशन ऑफ ज्युडिशियरी हा काही भावनात्मक प्रश्न नाही, तर तो एक संविधानात्मक न्यायदान जलद गतीनं व विनाविलंब होण्यासाठी काळाची असलेली गरज आहे. तसेच उच्च न्यायालयाच्या justice for all and justice at the doorstep of the litigant या तत्वाशी सुसंगत सुद्धा आहे. कोल्हापूर खंडपीठाच्या बाबतीमध्ये हे खंडपीठ व्हावं याच्याकरता बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्राने 2010 ते 2025 या कालावधीत 4 ठराव पारित केले आणि भक्कम पाठिंबा कोल्हापूर येथे खंडपीठ व्हावे म्हणून आम्ही बार कौन्सिलच्या वतीने दिला होता. भारतीय न्यायव्यवस्थेचे लोकशाहीकरण होण्याकरता सर्वोच्च न्यायालयापासून तसंच जिल्हा न्यायालयापर्यंत विकेंद्रीकरण झाले पाहिजे ही बार कौन्सिलची सुरुवातीपासून असलेली भूमिका आहे आणि त्या भूमिकेवर आम्ही आजही ठाम आहोत आणि यापुढेही त्या भूमिकेवर आम्ही ठाम राहू. जाता जाता एवढंच सांगेल सर, श्रेय तर याच्यामध्ये खूप लोकांचं आहे, पण बार कौन्सिलच्या भूमिकेला बळ आणि मूर्त स्वरूप देण्याचं काम जर एखाद्या महान व्यक्तीने केलं असेल तर ते म्हणजे आदरणीय न्यायमूर्ती गवई साहेब यांनी केलं आहे. एखाद्या गोष्टीचं श्रेय घेण्याची चढाओढ लागते, पण इथं बसलेल्या सर्व तमाम जनतेला हे जरूर माहिती आहे की हे जे खंडपीठ झालंय, हा आजचा जो सोन्याचा दिवस या कोल्हापूरवासियांना आणि या 6 जिल्ह्यातल्या लोकांना मिळाला आहे, त्याचं श्रेय म्हणजे फक्त माननीय न्यायमूर्ती गवई साहेबच आहेत. जाता जाता मी एवढंच सांगेल की संग्रामजींनी सांगितलं तर ह्या व्यासपीठावर महाराष्ट्रात सगळ्यात मोठी रिसर्च इन्स्टिट्यूट आम्ही बांधत आहोत, तर त्याकरता माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला 10 कोटीचे फंड देण्याचे कबूल केले होते. तर माझी सर्व तमाम वकिलांच्या वतीनं विनंती आहे की आमच्याकरता पण थोडीशी लाडकी योजना करा, म्हणजे आमचंही वकिलांचं भलं होईल. जाता जाता मी आता एवढंच सांगेल की सर्व न्यायिक अधिकारी, मुख्यतः आदरणीय गवई साहेब, इतर सर्व न्यायिक अधिकारी तसंच न्यायपालिकेचे तसेच शासनाचे, मुख्यमंत्र्यांचे, उपमुख्यमंत्र्यांचे आणि या खंडपीठासाठी लढा देणाऱ्या खंडपीठ समितीचे सर्व सदस्य, त्यांना पाठबळ देणारे असलेली अथांग वकिलांची जनता, त्याचबरोबर तुमच्या लढ्याला बळ देण्याकरता आमच्या बार कौन्सिलचे 4 सदस्य विवेकजी घाडगे, संग्रामजी देसाई, त्याच्यानंतर वसंतरावजी भोसले, मिलिंदजी थोबडे व यांना साथ देण्याकरता 6 जिल्ह्यातले सर्व अध्यक्ष, सर्व मॅनेजिंग कमिटी, सर्व वकील सदस्य आणि सामान्य जनता या सर्वांच्या वतीने हे खंडपीठ स्थापन झालं. त्यामुळे मी त्या सर्वांच्या पुढे नतमस्तक होऊन बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो, माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सावंत साहेब. कोल्हापूर खंडपीठाच्या उभारणीमध्ये ज्यांनी अथक परिश्रम घेतले आणि अत्यंत जबाबदारीने हे कार्य सिद्धीस नेले असे मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आदरणीय मकरंद कर्णिक साहेब, जे कोल्हापूर खंडपीठाचे पहिले प्रमुख प्रशासकीय न्यायाधीश आहेत, त्यांना मी विनंती करतो की त्यांनी या प्रसंगी आपलं मनोगत आणि स्वागतपर संबोधन करावं.
भारताचे सरन्यायाधीश श्री भूषण गवई साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती श्री आलोक आराधे साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, छत्रपती शाहू महाराजजी, कोल्हापूरचे पालकमंत्री, माझे सर्व सहकारी बंधू भगिनी, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, आज या कार्यक्रमास उपस्थित असलेले सर्व मान्यवर, माझे वकील बंधू भगिनी आणि आपण सर्व.